काही स्पेशल वाढदिवसांसाठी दिव्यांनी औक्षण केलं जातं. यासाठी कणकेचे दिवे केले जातात, पण ते दिवे नंतर वाया जातात. म्हणून त्याऐवजी आजकाल काही साधे नॉर्मल दिवे आणि काही खजुराचे दिवे केले जातात, जे नंतर आलेल्या पाहुण्यांना खाता येऊ शकतात. हे दिवे खायला एखाद्या ड्रायफ्रूटच्या मिठाईसारखे लागतात. चला बघूया खजुराचे दिवे करण्याची अगदी कोणालाही जमेल अशी सोपी रेसिपी. नमस्कार, कांचन बापट रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. हा साधारण दोन अडीच वाट्या मऊ सीडलेस खजूर आहे. हे पाच सहा बदाम मी दोन तासांपूर्वी कोमट पाण्यात भिजवून ठेवले होते. मिक्सरच्या भांड्याला आतून तूप लावून घेऊ, म्हणजे त्याला खजूर जास्त चिकटत नाही. त्यात खजूर घालून बारीक करून घेऊया. दुसऱ्या भांड्यात पाऊण ते एक वाटी काजू घालून त्याची पावडर करून घेऊ. तयार काजू पावडरमध्ये एखादा टीस्पून तूप घालून व्यवस्थित मिक्स करू. तुपाऐवजी किंचित पाणी किंवा दूध घालून थोडं शिजवून घेतलं तरी चालतं, पण असं तूप घातलं की दिवे बरेच दिवस टिकू शकतात. हे पहा, आपलं काजू तूप तयार आहे. आता आपण बदाम सोलून घेऊ. बदाम असा सोलून अडकीत त्यांनी लांब कातरून घेऊ. याचा आपण वातीसारखा वापर करणार आहोत. हे पहा, याचा असा वातीसारखा आकार दिसतो. मी आधीच केशरात पाणी घालून ठेवलं होतं. त्यात बदामाच्या वातीचं टोक असं बुडवून घेऊ. बघा, केशरात बुडवलेल्या बदामाच्या वाती किती सुंदर दिसतायत. आता पॅनमध्ये अर्धा टीस्पून तूप घालू. त्यात वाटलेला खजूर घालून मध्यम गॅसवर परतून घेऊ. यात तूप फार घातलं तर खजूर मऊच राहील, त्यामुळे दोन अडीच वाटी खजुरासाठी अर्ध्या टीस्पूनपेक्षा जास्त तूप घालू नका. खजूर असा परतताना एकीकडे बदाम सोलून कातरून त्याच्या वाती करता येतात. खजूर अगदी सारखा परतायला लागत नाही. असा पसरवून अर्धा एक मिनिट तसाच गरम झाला की एकदा सगळीकडून नीट परतून घ्यायचा, म्हणजे खजूर चांगला परतला जातो. आपण मध्यम गॅसवर चार ते पाच मिनिटं खजूर परतलाय. हे पहा, खजुराचा आता गोळा व्हायला लागलाय. आपण गॅस बंद करून खजूर थंड होऊ देऊ. आपण गॅस बंद केला होता त्याला साधारण अर्धा पाऊण तास झालाय. खजूर आता थंड झालाय. सगळ्यात आधी खजुराचा गोळा छान मळून घेऊन स्मूथ करून घेऊ. त्याची लांब वळकटी करून अर्धा भाग करू. अंदाजाने त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेऊ. दोन अडीच वाट्या खजुराचे साधारण अकरा दिवे होतात. तुम्हाला ज्या प्रमाणात दिवे करायचे असतील त्याप्रमाणे खजुराच्या गोळ्याचे आधी मोठे भाग करून मग त्याचे एकसारखे छोटे तुकडे करा, म्हणजे नेमके तुम्हाला पाहिजे तेवढे दिवे तयार होतील.
मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किती दिव्यांसाठी किती किती साहित्य लागेल ते दिलं आहे. खजुराचा गोळा आतून अंगठ्याने दाबून थोडं फिरवत फिरवत त्याची खोलगट वाटी करून घेऊ. खाली पॅनमध्ये ठेवून थोडा तळाशी दाब दिला की छान फ्लॅट बेस तयार होतो. आता वाटीला हलका चिमटा घेऊन दाबून घेऊ. बघा, छान दिवा तयार झाला आहे. आता यात काजू आणि तुपाचं सारण घालून त्यात बदामाची वात खोचू. दिवा थोडा आपटून काजूचं सारण सारखं करून घेऊ. आपला खजुराचा दिवा तयार आहे. आता पाच वातींचा दिवा करू. आधीसारखी वाटी करून एकसारख्या अंतरावर चिमटे घेऊन दिवा तयार करू. एक दिवा पाच वातींचा आणि बाकीचे दहा दिवे एकेका वातीचे करून घेऊ. यातही काजूचं सारण आणि पाच वाती खोचून घेऊ. आपले सुंदर दिसणारे खजुराचे चविष्ट दिवे तयार आहेत. हे दिवे फ्रीजबाहेर दोन तीन दिवस आणि फ्रीजमध्ये आठ दहा दिवस सहज टिकू शकतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर कांचन बापट रेसिपीज हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!